कोपरगाव शहरालगत असलेल्या के जे सोमय्या व के बी रोहमारे महाविद्यालय येथे कम्युनिटी फिजिओथेरपी विभाग मुंबई, साधू वासवानी मिशन पुणे, महाराष्ट्र नवनिर्माण दिव्यांग सेना के जे सोमय्या व के बी रोहमारे महाविद्यालय कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने व आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून मोफत कृत्रिम अवयव व फिजिओथेरपी शिबिराचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिराचं उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. ह्या शिबिराअंतर्गत कोपरगाव तालुक्यासह शेजारील जिल्ह्यातील दिव्यांग बांधव, विशेष करून हात पायानं दिव्यांग असलेल्या बांधवांना मोफत कृत्रिम अवयव दिले जाणार आहे. त्यासाठी नावनोंदणी करण्यात आली असून कृत्रिम अवयवासाठी आवश्यक असलेली मोजमापे घेण्यात आली आहे. साधारण एक महिन्याच्या कालावधीनंतर त्यांना कृत्रिम अवयव दिले जाणार असून त्यांच्यावर मोफत फिजिओथेरपी उपचारही केले जाणार आहेत. तसेच यावेळी के जे सोमय्या व बी के के बी रोहमारे महाविद्यालय यांच्या इतिहास विभागाच्या वतीनं उभारण्यात आलेल्या ऐतिहासिक वास्तू संग्रहालयाचं उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले आहे. यावेळी कम्युनिटी फिजिओथेरपी विभागाचे डॉक्टर पोथीराजज पि पिचाई, साधू वासवानी मिशनचे सुनील ढगे, कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोक रोहमारे, सचिव संजीव कुलकर्णी, विश्वस्त जवाहरभाई शहा, संदीप रोहमारे, के जे सोमय्या महाविद्यालयाचे प्राचार्य doctor B S Yadav, Shri Milind Jadhav, doctor Riddhi Goradia, doctor Abhijit Naikwade, doctor Sanjay Davange, doctor S K Bansode, Santosh Gangwal, Yogesh Gangwal आदींसह राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह दिव्यांग बांधव उपस्थित होते. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
के जे सोमय्या आणि के बी रोहमारे महाविद्यालय, community physiotherapy committee Mumbai, mission Pune, Rashtrawadi Congress party Kopargaon, Maharashtra Navnirman Sena दिव्यांग सेना ahamadnagar यांच्या संयुक्त विद्यमाने कृत्रिम अवयव शिबिर आणि फिजिओथेरपी शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. या शिबिरासाठी कोपरगाव मतदारसंघासह राज्यातून विविध ठिकाणून या ठिकाणी आपले दिव्यांग बंधू आणि भगिनी या शिबिरामध्ये त्यांचं जे काही अवयव त्यांना अपेक्षित आहे याचं माप देण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं. हे माप देऊन नंतर महिन्याभराने परत त्यांना ते अवयव देण्यात येईल असं शिबिर आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. जवळपास दोनशे बंधू आणि भगिनी या निमित्ताने या शिबिरामध्ये सहभागी झालेले. तर अशी कुठलीही अडचण असेल दिव्यांग बांधवांची, निराधार व्यक्तींची, ती सोडवण्यासाठी मी प्रयत्न करत राहील.
एवढं या ठिकाणी सांगतो. आपली कुठली अडचण असेल मला संपर्क करावा. धन्यवाद. परिसंकुल आपण जवळपास चार एक ठिकाणी मंजूर केलेले आहे, त्याचे कामं आता लवकरात लवकर चालू होतील. आणि अजूनही जिथे जिथे शासकीय जमिनी असतील कुठल्या कुठल्या विभागाच्या, त्या नगरपालिकेकडं घेऊन किंवा त्याच विभागाने जर केलं शॉपिंग कॉम्प्लेक्स तर तसाही प्रयत्न आपण करतोय, जेणेकरून व्यवसाय करण्यासाठी खूप सारी जागा सर्वच नागरिकांना आणि त्याचबरोबर दिव्यांग बंधू भगिनींना देखील त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकेल असं आपण काम करतोय.
He is a B Tech engineer, अमेरिकेत शिक्षण झालेले. आणि मला गौरवाने सांगावं लागतं की कोपरगाव सहकारी कारखान्याचा मी सभासद आहे, पण या महाराष्ट्रातला एकमेव कारखाना आहे कोपरगाव, म्हणजे शंकरराव काळे सहकारी कारखाना, का आज तो कर्जमुक्त आहे. अठ्ठावीस कोटींनी नफ्यात दाखवला ऑन रेकॉर्ड. कौतुक करण्यासारखं आहे. व त्यांच्यासमोर मी कौतुक नाही करत, एक भूषण आहे आम्हाला की असा आमदार मिळाला. त्याच्यामुळे आज या कोपरगाव तालुक्याची प्रगती चाललेली आहे. आणि शहराला आज पाणी नाही प्यायला, एकशे पंधरा कोटी जवळजवळ त्यांनी मंजूर करून आणले आणि तलावाचं काम चालू आहे स्टोरेजचं, जे एक साधी धडपड चालू असते सारखी त्यांची. जे अशा तऱ्हेने अजून मला तर वाटतं दहा पंधरा वर्ष या आमदाराची गरज आहे आपल्याला. पुढे मंत्रिमंडळात जावं, त्यांची दिवसेंदिवस प्रगती हो, मंत्रिमंडळात जावं अशी मी साईचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि खरोखरच आपल्याला अभिमान आहे आशुतोष काळ्यांबद्दल. खूप एवढा मोठा आमदार असो, चेअरमन असो, कारखाना, पण अहंकार नाही, म्हणे अहंकार नाही, एक साधा जमिनीवर पाय त्या माणसाचे. नाही तर आपण पाहिले इतर पुढारी ते हवेत असतात, म्हणजे सामान्य माणसाशी बोलायला त्यांना लाज वाटते, तसं त्याचं नाही आहे. म्हणून त्याबद्दल आम्हाला त्याचा अभिमान आहे आणि याही पुढे आपल्याला त्याची गरज आहे. निश्चितच आपल्याला ही प्रगती मिळेल. कोपरगाव तालुक्यात आज कितीतरी फंड चालून त्यांनी रस्त्याचे कामं चालू केलेली आहेत, पाणी योजना चालू केलेल्या आहेत, ज्या भूषणावं आहे असे आपल्याला. म्हणून मी फेरफार आपल्या सर्वांचे आभार मानतो की या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही आलात, आम्हाला प्रोत्साहन दिलं, सहकार्य केले दिव्यांगांच्या संस्थेला.
तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ज्यांना हात व पाय नाही त्यांच्या रोजच्या जीवनात त्यांना त्याच्यामुळे बऱ्याचशा समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यासाठी त्यांना हात व पाय मिळाला तर ते सर्वसामान्य लोकांसारखं आपलं बी जीवन जगू शकतात. या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आशुतोषदादा काळे साहेब आपल्या दिव्यांगांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे असतात. प्रत्येक ते आमदार झाल्यापासून अविरत प्रत्येक महिन्याला दिव्यांगांना अहमदनगर येथे जाण्या येण्यासाठी दिव्यांग सर्टिफिकेट काढायला त्यासाठी गाडी, त्यांचा जाण्या येण्याचा खर्च, जेवणाची व्यवस्था एकदम उत्तम प्रकारे. त्याच्यानंतर आपण कुठलाही दिव्यांगांचा कार्यक्रम सांगितला तर ते कधीही नाही म्हणणार नाही. प्रत्येक वेळी ते पुढाकाराने त्या कार्यक्रम आयोजित करत असतात आणि दिव्यांगांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असतात. त्यामुळं त्यांचंही मी महाराष्ट्र नवनिर्माण दिव्यांग सेनेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. तसेच दादा, एक दोन गोष्टी आहे. अठरा वर्षाच्या आतील जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना तहसीलमध्ये संजय गांधी विभागात दीड हजार रुपये महिना मिळतो. ते सध्याचे तहसीलदार यांनी बंद केलेलं आहे. तर तेवढं आपण एक लक्ष घालून त्यांना तेवढी मागणी पूर्ण करून द्यावी. त्याच्यानंतर दादांनी एक वीस ते पंचवीस लाख रुपये दिव्यांग भवनासाठी कोपरगाव तालुक्याला कबूल केलेले आहे नगरपालिकेत. परंतु मी तिथं सी ओ साहेबांना असं सांगितलं आहे की दिव्यांग भवनाऐवजी जर आपण पन्नास गाळे कोपरगाव शहरात बांधले विविध ठिकाणी दहा दहा गाळे, तर त्या दिव्यांग भवनात काय आमच्यासारखे दोन चार रिकामे जाऊन बसतील, त्यापेक्षा ते पन्नास गाळ्यामध्ये पन्नास दिव्यांगांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल. या हिशोबाने त्यांनी ते करावं दिव्यांग भवनाऐवजी. आणि निधी कमी पडला तर दादा नक्कीच याला नाही म्हणणार नाही, याची मला शंभर टक्के खात्री आहे. आणि त्यांना हे पण सांगितलं की त्या कॉम्प्लेक्सला दादांच्या आजोबाचं नाव देऊन टाकू आपण, काही हरकत नाही, दिव्यांगांच्यासाठी एक चांगलं काम रोजीरोटीचं होईल. अशा काही गोष्टी आहे. दादा कायम आपल्या सोबत आहेत. परत एकदा मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो व इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाविद्यालय को एक अभूतपूर्व अद्भुत कार्यक्रम के आयोजन का अवसर मिला. इसके लिए हम पूरा महाविद्यालय का प्रत्येक स्टाफ गौरवान्वित महसूस करता है, अपेक्षा करता है. माननीय विधायक साहब से मैं अपेक्षा करूंगा कि सर हमें प्रतिवर्ष इस तरह के नेक कार्य के आयोजन में अगर आप सबका सहयोग अगर मिले तो हम प्रतिवर्ष सर इस तरह के कार्यक्रम का आयोजन करेंगे. मैं मेरी व्यक्तिगत मान्यता है कि इस प्रकार के सेवा दिव्यांगों के करने का, मानवीय सेवा का ये बेहतरीन तरीका है और इससे बेहतरीन कोई तरीका नहीं हो सकता है. तो मैं समझता हूँ कि प्रदेश के विभिन्न भागों से दिव्यांगगण जो आए हैं, आज जो टीम आई हुई है मुंबई सोमैया फिजियोथेरेपी डिपार्टमेंट की ऋचा मैडम के मार्गदर्शन में, साधु बासवानी ट्रस्ट की तरफ से जो लोग आए हुए हैं उनके कुशल मार्गदर्शन में जितने भी दिव्यांगगण आए हैं उनको उनका उचित उपचार मिलेगा, उनको चलने का अवसर इनके माध्यम से मिलेगा. इसमें महाविद्यालय को खूब खूब आनंद है. मैं एक बार फिर से इस